मार्केटमध्ये जी वेळ सकाळी आठ ते तीन केलेली आहे, लोक पहाटे तीन वाजता दोन वाजता येतात.
नाही,
आपल्या मार्केटमध्ये राज्यामधून आता शेतकरी यायला लागले.
तर काय झालं आता मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना माहीत होतं, तिथं जर साडेतीनशे त्यांच्या तिकडं जर माल खपत असेल आणि इथं जर सहाशे रुपये जर आपण आता प्रचार माध्यमातून जो प्रसार होतो हे चांगलीच गोष्ट आहे, परंतु मीडियाच्या माध्यमातून त्यांना आज जर कळलं सहाशे रुपये झाला, त्यांनी लगेच यूट्यूबला इकडं पाहिलं की जुन्नर लगेच येतं हा शंभर रुपये झाला थोडंसं कळणार आहे, पण तरी पण ते थोडे दोन दिवस वाट पाहणार, दोन दिवसांनी इथं माल कमी पडला का थोडं इथं भाव वाढणारच ना, दोनशे रुपयाने वाढले ते म्हणणार आपल्याला प्रवा पन्नास रुपये एक्स्ट्रा जाते प्रवासाला, परंतु इथं तीनशे रुपये दीडशे रुपये कॅरेट मागे वाढणार आहे, ते लगेच दुसऱ्या दिवशी आवक वाढते का लगेच इथले भाव परत स्थिर होतात.
नाही, आता आज आज शंभर रुपये बाजारभाव आहे, समजा शंभर रुपये आहे त्यांना पण कळणार आहे ना. आता बारामती, इंदापूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, पंढरपूर ह्या जे शेतकरी इथं टोमॅटो विक्रीला आणतायत, मग त्यांना काय सूचना?
हा, सातारा, पंढरपूर, पार तिकडून येतात त्यांना, म्हणजे त्यांना सुद्धा तिथं मार्केट यार्ड आहे, ते प्रत्येक तालुक्यामध्ये समिती आहे, तिथं त्यांनी त्यांचा थोडा माल विकला तर इथल्या स्थानिक जे तालुक्यातले आपले तीन तालुक्यातले ते शेतकऱ्याचा थोडासा फायदा आणि रेग्युलर बाजारभाव भेटत जातील तर ते समाधानी होतील आणि त्यांचे जो समजा जे उत्पन्न आहे ते थोडंसं वाढेल ना.